हस्तांदोलन केलं नाही याचं भाजपला कौतुक का? पाकिस्तानी संघाशी हस्तांदोलन केलं नाही हे कुणाला सांगता? देशाची जनता मूर्ख आहे का, असा संतप्त सवाल ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay rautांनी केलाय. दरम्यान यावर भाजपा आमदार ram kadam यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पाहूयात.
हा, शेकहँड केलं नाही हे सांगताय कोणाला तुम्ही? आम्हाला सांगताय? आम्ही का मूर्ख आहोत तिकडे? या देशाची जनता, भारतीय नागरिक, थोडं जरी राष्ट्रवादाचं रक्त कोणाच्या रक्त, लोक फासावर गेले हो देशासाठी, लोक शहीद झाले पहलगावमध्ये, pulwamaमध्ये, आणि तुम्ही एका मॅचवर क्रिकेटपटू बहिष्कार टाकू शकत नाही पैशासाठी. आणि तुम्ही फक्त शेकहँड केल्या नाही याचं काय कौतुक आहे या भाजपच्या लोकांना? बघा बघा, त्यांनी शेकहँड केला नाही, शेकहँड केला नाही. हा काय उत्तर झालं का? पहलगामच्या शहीदांचं कुंकू पुसलं महिलांचं त्यांच्यासाठी, हा नाचक्की केली काल देशाची.
वास्तविक ही मॅच फक्त भारत आणि पाकिस्तानमधली नव्हती, यात अनेक देश होते. आपलं शत्रुत्व पाकिस्तानबरोबर मान्य आहे, अन्य देशांशी काय? तरी देखील लोकांना भ्रमित करण्याचं घाणेरडं राजकारण ज्या श्रीमान uddhav thackeray आणि कंपनीने केलं, त्यांना देखील हा धडा आहे.